ही ही सहावी मार्किंग, किती? पाचवी.
अकरा बारा वाजता.
वायर आहे. आता ही आपली एक साधारण बारावी मार्किंग, बारावी खून आता इथे या ठिकाणी इथे सर्वेअर मॅडमने दाखवलेली आहे.
दाखवलं नाही हो, मी मोजून घेते फक्त.
हां.
अजून दाखवलं नाही.
मी ट्वेंटी ट्वेंटी आहे.
ते पाय दोनशे कर, पाय दोनशे काढून ठेवते सर.
जस्ट.
अजून बोलत
बस. अजून माती बोलाय बघ.
मग ओके, नंतर एक हं, थांब थांब जरा.
इथं ना मॅडम सांगतो मॅडम.
थांब त्यांचा या म्हणजे.
चार घंटे दोन घंटे.